नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुंब्रा आणि दिवा दरम्यान लोकलमधून आठ प्रवासी पडले, सहा जणांचा मृत्यू तर दोन गंभीर जखमी.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
सोमवारी सकाळी मुंबई लोकलमधून प्रवास करत असताना C S M T local आणि सी एस एम टीला येणारी लोकल मुंब्रा आणि दिवा दरम्यान दोन लोकल जात असताना दरवाजाजवळील प्रवासी एकमेकांना घासल्यामुळे आठ प्रवासी खाली पडले. त्यामध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू तर दोन जण जखमी झाले आहेत. अपघात घडताच लोकल काही वेळ थांबवण्यात आले आणि स्थानिक प्रवासी, रेल्वे प्रवासी व सुरक्षा रक्षकांनी जखमींना उचलून रुग्णालयात हलवले आहे. रेल्वे प्रशासनाकडून अपघाताची चौकशी सुरू करण्यात येणार असल्याचे रेल्वेच्या सूत्रांनी सांगितले आहे. दररोजच्या प्रचंड गर्दीवर उपाययोजना न केल्याबद्दल प्रवाशांनी रेल्वे प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रत्येक दिवशी हीच परिस्थिती आहे. सरकार आणि रेल्वे यंत्रणा फक्त घोषणा करतात, प्रत्यक्षात काहीच सुधारणा होत नाही, असे संतप्त प्रवासी यावेळेस बोलत होते. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.